महत्त्वाची बातमी कांद्यासंदर्भात. श्रीलंकेचा कांद्यावरील आयात शुल्क 10% 50% आलाय आणि परिणामी बांगलादेशसह इतर देशांमध्ये कांदा निर्यात बरीच मंदावल्याचं दिसतंय. कांद्याला प्रति किलो सध्या 10 ते 12 रुपये इतकाच भाव मिळतोय आणि संकटात सापडलेल्या शेतकरी आणि कांदा निर्यातदार यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रईस शेख यांनी. पाहूया.
गेल्या काही दिवसापासून मनमाड शहर नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात कांद्याच्या भावात मोठी घसरण सुरू आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून नेमके भावाला घसरण्याचे कारण काय यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत काही व्यापारी आणि शेतकरी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया का नेमकं कारण काय. मला सांगा का नेमकं कारण आहे, भाव का कोसळतात?
कांद्याचे जो निर्यात होती ती आता म्हणजे 5 ते 10% निर्यात राहिलेली आहे. मोठे मोठे देश जे बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात जसे 500-600 गाड्या रोज जायच्या, तिथे आज एक पण गाडी जात नाहीये. तसंच श्रीलंकामध्ये त्यांचा लोकल क्रॉप असल्यामुळे तिथे पण एक्सपोर्ट कमी प्रमाणात होतोय, फार कमी प्रमाणात होतोय आणि गल्फ कंट्रीजमध्ये पण कमी होतोय. देशांतर्गत पण डिमांड फार कमी आहे. बहुतेक राज्यात भरपूर पाऊस चालू असल्यामुळे सर्व दळणवळण यंत्रणा ठप्प पडली आहे, त्याच्यामुळे कांद्याला फारशी डिमांड नाही, त्यामुळे कांद्याचे भाव कोसळलेले आहे सध्या तरी.
ज्या वेळेस कांदा काढला होता आम्ही, म्हणजे मार्च एप्रिलपासून ते मे पर्यंत जो कांदा काढला आहे, आज तेच भाव आहे, तेच 800 ते 1000 भाव आहे. आणि आम्हाला माफक शेतकऱ्यांना, एक सामान्य शेतकऱ्याला अपेक्षा होती की आज 4 महिने झालेले कांद्याला भाव वाढले पाहिजे होते, 2500 ते 3000 आम्हाला भाव, आमचे कांदे गेले पाहिजे होते, परंतु आजही कांदे 800 ते 1000च भाव जातोय सरासरीमध्ये. आणि नसल वाढत कांद्याचे भाव तर कमीत कमी शेतकऱ्याला शासनाने अनुदान 1000 ते 1500 रुपये क्विंटल मागे आम्हाला अनुदान दिलं पाहिजे, अशी प्रत्येक आमच्या शेतकऱ्यांची एक अपेक्षा आहे.
खर्चाचा जर तुलना धरली तर 70 ते 80 हजार रुपये एकरी खर्च येतो आणि इतका खर्च येऊन शेतकऱ्याला आज कुठलाही म्हणजे हे मिळत नाही, उत्पन्न मिळत नाही त्यामधून, म्हणजे जो नफा आहे शेतकऱ्याला कुठलाच मिळत नाही. कांदे आज विकायला पाहिजे होते 2 ते 2.5 हजार रुपये क्विंटल, पण ते होत नाही आहे तसं.
Rais Shaikh, Pudhari news, Manmad, Nashik.